नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांना तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना बी हा नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. latur या जिल्ह्यातील पहिली बाजार समिती आहे 30 जून 2025 मध्ये. तसेच ज्वारीमध्ये रबरीमध्ये 23 क्विंटलाचे जास्तीत दर 3250 रुपये, सर्वसाधारण दर 2400. तसेच ज्वारी पांढरे 2 क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये 2751, तसेच 2751. तसेच हरभरा लाल जास्तीत दरमध्ये 5550 रुपये, सर्वसाधारण दर 5408 रुपये. तसेच तूर लालमध्ये 124 क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये 6624 रुपये, सर्वसाधारण दर 6458. तसेच तूर पांढरे 42 क्विंटलाचे जास्तीत दर 6702, तसेच सर्वसाधारण दरमध्ये 6351. तसेच सोयाबीन पिवळे 370 क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये 4323, सर्वसाधारण दर 4165. हे होते आजचे latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.